सारखं सारखं तीच तीच दुधी भोपळ्याची एकाच पद्धतीने बनवलेली भाजी खाऊन खूप कंटाळा आलेला होता. म्हटलं चला आज थोडंसं वेगळ्या पद्धतीने स्मोकी फ्लेवरचा दुधी भोपळा बनवूयात. या इथं मी एक फ्रेश दुधी भोपळा घेतलेला आहे. हा दुधी भोपळा मी स्वच्छ पाण्याने धुवून सुती कापडाने पुसून घेतला. फोर्कच्या मदतीने आपल्याला या भोपळ्यावरती अशा पद्धतीने टोचून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळा दुधी भोपळा हा कडू असतो. दुधी भोपळा कडू आहे का नाही हे पाहण्यासाठी या भोपळ्यामधला थोडासा तुकडा खाऊन तुम्ही चेक करू शकता. अशा पद्धतीने सर्व बाजूने मी या दुधी भोपळ्याला फोर्कने टोचून घेतलेला आहे. आता या भोपळ्याला आपल्याला तेल लावायचं आहे. अशा पद्धतीने अगदी थोडंसं तेल सर्व बाजूने आपल्याला लावून घ्यायचं आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅस ऑन केलेला आहे. गॅसवरती आपण वांग भाजतो ती जाळी ठेवलेली आहे. ज्या पद्धतीने आपण भरितासाठी वांग भाजतो त्याच पद्धतीने आपल्याला इथं हा दुधी भोपळा आहे तो भाजून घ्यायचा आहे. दुधी भोपळ्याला तेल लावल्यामुळे तो सर्व बाजूने अगदी व्यवस्थित असा भाजला जातो. तुमच्याकडे अशा प्रकारची जाळी नसेल तर तुम्ही डायरेक्ट हा दुधी भोपळा गॅसवरती भाजला तरी देखील चालू शकतो. मी शाळेमध्ये असताना माझी आई डब्यासाठी अशा पद्धतीने बनवलेला दुधी भोपळा नेहमी द्यायची आणि तो दुधी भोपळा माझी आई चुलीमध्ये भाजायची. पण आता सध्या काही चुली वगैरे अवेलेबल नसल्यामुळे आपण हा दुधी भोपळा गॅसवरती भाजत आहोत. अशा पद्धतीने हा दुधी भोपळा सर्व बाजूने आपल्याला अगदी काळा कुळकुळीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हा दुधी भोपळा सर्व बाजूने काळा तर होतोच, पण हात लावला असता किंवा थोडंसं प्रेस केला असता अगदी मऊसर लागतो. या पद्धतीने आपल्याला हा दुधी भोपळा भाजायचा आहे. जास्तही कडक ठेवायचा नाही. दुधी भोपळा भाजला की लगेचच गरम आहे तोपर्यंत आपल्याला एका ताटाने झाकून ठेवायचा आहे. जोपर्यंत हा दुधी भोपळा गरम आहे तोपर्यंत आपल्याला या ताटाने झाकून ठेवायचा, म्हणजे गरम गरम दुधी भोपळा आणखीन छान असा मऊसर होतो. तोपर्यंत आपण एक छोटंसं वाटण बनवूयात. त्यासाठी या इथं मी एक खलबत्ता घेतलेला आहे. यामध्ये थोडासा जास्तीचा लसूण आणि आवडीनुसार मी हिरवी मिरची घेतलेली आहे. हा दुधी भोपळा आहे तो मी हिरव्या मिरचीतला बनवणार आहे, त्यामुळे इथं मी वाटणामध्ये मिरचीचा वापर केलेला आहे. हवं असल्यास तुम्ही लाल मिरची पावडरमध्ये देखील हा दुधी भोपळा बनवू शकता, पण मला या पद्धतीने हिरव्या मिरचीतला हा भोपळा खूप आवडतो. आता भोपळा पूर्णपणे थंड झालेला आहे. याच्यावरती आपल्याला नॉर्मल पाणी घालायचं आहे आणि चाकूने किंवा चमच्याच्या मदतीने अशा पद्धतीने याच्यावरची जी साल आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. गरम गरम भोपळा आपण ताटाने झाकून ठेवल्यामुळे तो आणखीनच छान असा मऊसर झालेला आहे. पाण्यामध्ये याची आपण साल काढत आहोत त्यामुळे ती साल आहे ती पटकन निघली जाते. प्रत्येक भागामध्ये प्रत्येक भाजी ही वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते आणि खाल्ली जाते. एकच भाजी जर का आपण वेगळ्या पद्धतीने बनवून खाल्ली तर ती भाजी खाण्याचा आनंद काही वेगळाच असतो. भाजलेल्या भोपळ्यावरची संपूर्ण काळी झालेली साल आहे ती पाण्यामध्ये काढून घेतली. त्यानंतर या इथं भोपळ्याचा देठ आणि पाठीमागचा भाग कट करून काढला. त्यानंतर हा भोपळा मी फोडींमध्ये चिरून घेतलेला आहे. या भोपळ्याच्या फोडी मी चाकूने अगदी बारीकसर अशा चिरून घेणार आहे. तुम्हाला जर का या फोडी चिरायच्या नसतील तर हाच भोपळा तुम्ही मिक्सरला पल्स मोडवरती अगदी जाडसर असा बारीक करून घेऊ शकता.
किंवा एखाद्या चॉपरमध्ये तुम्ही याला जाडं भरडं असं चॉप करून घेतलं तरी देखील चालू शकतं. मिक्सरला किंवा चॉपरला तुम्ही बारीक करत असाल तर अगदीच बारीक न करता अशा पद्धतीने थोडंसं आपल्याला त्याला जाडं भरडं असं ठेवायचं आहे. तर इथं हा भोपळा आहे तो मी अशा पद्धतीने जेवढा शक्य आहे तेवढा बारीक चिरण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली, फोडणी करता यामध्ये तेल घातलं. तेल गरम झालं की यामध्ये जिरे घातलं आणि बनवून घेतलेलं लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण घातलं. ही फोडणी आपल्याला अगदी व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. खमंग फोडणी तयार केली तर हा दुधी भोपळा चवीला खूप छान लागतो. लसणातला कच्चेपणा दूर होईपर्यंत फोडणी परतून झाली की यामध्ये थोडासा जाडसर चिरून घेतलेला कांदा घातला. कांदा देखील आपल्याला तांबूस रंगावरती फोडणीमध्ये परतून घ्यायचा आहे. तर आज आपण दुधी भोपळ्याचं भरीत बनवत आहोत, त्यासाठी इथं मी कांद्याचा वापर आहे ते थोडासा जास्त केलेला आहे. कांदा परतत आला की यामध्ये पाव चमचा हळद पावडर आणि 1 चमचा धना पावडर घालूयात. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. दुधी भोपळ्याचं भरीत मी हिरव्या मिरचीतलं बनवत आहे, त्यामुळे मी फोडणीमध्ये लाल मिरची पावडरचा वापर केलेला नाही. तुम्हाला जर का भरीत लाल रंगाचं पाहिजे असेल तर लाल मिरची पावडरचा वापर केला तरी देखील चालू शकतं. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. 1 ते 2 मिनिटांसाठी याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. झाकण ठेवून टोमॅटो मऊसर होईपर्यंत आपल्याला ही फोडणी शिजवून घ्यायची आहे. इथं मी 3 ते 4 मिनिटांसाठी ही फोडणी वाफवून घेतलेली आहे. त्यानंतर यामधला टोमॅटो अगदी व्यवस्थित असा शिजलेला आहे. एकदा मिक्स करून घेऊयात. फोडणी बनवून तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला चिरून घेतलेला भोपळा घालायचा आहे. संपूर्ण भोपळा यामध्ये घातल्यानंतर एकदा व्यवस्थित मिक्स करूयात. भोपळा अगोदरच भाजल्यामुळे तो जवळपास शिजलेला आहे, त्यामुळे आता याला जास्त शिजवण्याची आवश्यकता पडत नाही. भोपळा अगोदरच भाजल्यामुळे याला अगदी छान असा स्मोकी फ्लेवर येतो. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि 1 ते 2 मिनिटांसाठी हा भोपळा आपल्याला परतून घ्यायचा आहे. भरीत आहे त्यामुळे यामध्ये मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. झाकण ठेवून याला एक छान अशी वाफ काढायची आहे. दुधी भोपळा थोडाफार कच्चा असेल तर तो वाफेवरती शिजतो, त्याचबरोबर याला मिठामुळे पाणी देखील सुटतं, त्यामुळे एक्स्ट्रा पाणी घालण्याची अजिबात आवश्यकता पडत नाही. भोपळा मी चिरून घेतलेला होता आणि शिजल्यानंतर याच्या फोडी मला थोड्याशा मोठ्या वाटत आहेत, त्यामुळे मी याला मॅशरने मॅश करून घेतलेला आहे. सर्वात शेवटी लिंबाचा रस घालूयात. तुम्हाला या भरितामध्ये शेंगदाण्याचा कूट आवडत असेल तर तो देखील तुम्ही यामध्ये घालू शकता. इथं मी शेंगदाण्याच्या कुटाचा वापर केलेला नाही. मिठामुळे याला पाणी सुटलेलं होतं ते देखील संपूर्णपणे आटलेलं आहे आणि त्यानंतर या इथं आपलं मस्त असं स्मोकी फ्लेवरचं दुधी भोपळ्याचं भरीत बनवून तयार झालेलं आहे. हे भरीत दिसायला जरी साधं दिसत असेल तर चवीला भन्नाट लागतं. एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.